दुपारचे 12 वाजलेत. आम्हाला जेवायचं तर सोडा, पण स्वतःचंच पोट कसं भरती बघा ही अप्पल पोटी. मुद्दाम तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ करतोय. काय करते बाई? हां.
जेवण करते.
आणि आम्हाला जेवायला काय कोण देणार?
मग माझं झालं की मग तुम्हाला ते वाढणार आहे ना आता.
हे बघा, हे वजडी भरलेलं होतं पूर्ण. हो का, इतकं इतकंच ठेवलं हे याला. ह्यात आम्ही दोघंजण, मी आणि मामा, म्हणजे नाव
मम्मा बी राहिली.
आमचं नाव आणि ही खाती हिचं.
ही ही तर वेगळी काढून ठेवली.
इकडं तरी बघा, ही वेगळी, ही जिगरी. ह्याला हे वजडी सुद्धा म्हणते, जिगरी म्हणते. 400 रुपयाची आणली होती, कमीत कम 250-300 रुपयाची ही एकटी धसविली सगळी.
खायला लाजू नाही माणसाने. माणूस जगतो कशासाठी? खाण्यासाठी.
अब एवढं?
एवढी मेहनत, एवढं काम कशासाठी करतो? खाण्यासाठी.
अरे माणूस
मग खायचंच नाही तर जगून काय उपयोग आहे?
तू नेमकं खाण्यासाठी जगती का जगण्यासाठी खाती ते सांग.
खाण्यासाठी जगते. तुम्ही काम कशासाठी करतात की 4 रुपये मिळावात म्हणून. मग ते 4 रुपये मिळाले, समजा कुणी एखादा माणूस कामाला गेला, त्याच्या मालकाने त्याला 200 रुपये दिले, तर तो घरी काय लेकरा बाळासाठी खाण्यासाठीच घेऊन जातो ना.
हो.
मग खाण्यासाठीच माणूस हे सगळं करतोय, मग खायलाच काय प्रॉब्लेम आहे?
अगं पण एवढं?
कणकून खायचं आणि मस्त राहायचं. उगं कुणाचं टेन्शन घ्यायचं नाही आणि द्यायचं बी नाही आणि कुणाचा विचार बी करायचा नाही.
अगं पण तू अख्ख्या अख्ख्या परिवाराचं खायला लागली ना तू. हा.
मग त्याला काय होतंय मग?
एवढं असतं काय कुठं खाणं?
खावं लागतं माणसाने, खायचं प्यायचं मस्त राहायचं.
अगं हे उकड होती डब्यात, एवढीशी ठेवली, दोन तीनच नाही ठेवलेत, अर्धी भरलेली होती फुल. अरे खाणं आहे का काय आहे? आता बघा कॅमेरा चालू आहे म्हणून असं खाती बरं काही.
काय माणूस एकदा तार.
मित्रांनो, कॅमेरा बंद केल्यानंतर हिचं खाणं तुम्हाला दाखवलं असतं, पण आता जाऊ द्या, नाही दाखवत आता, दुसऱ्या बारी दाखवीन तुम्हाला.
हम्म. हम्म.
जाऊ द्या, चला bye bye.
Bye bye, tata.
Thank you.
Thank you. केलं का बंद? भूक लागली होती, मध्येच कॅमेरा घेऊन यायचा सुरू करून.
आता काय करावं, मला दाखवा थोडं.
हम्म. जेवा ना तुम्ही बी.
चल एक व्हिडिओ काढू, चालू करतो आम्ही कॅमेरा.
हम्म?
थांब. नमस्कार मित्रांनो, या जेवायला.
मित्रांनो, या जेवायला.
बघितलं का मित्रांनो, ह्याच्या अगोदर हे दोन घास तुम्ही बघितले असते आणि हे घास, हे फरक आहे, ऑफ कॅमेरा, इन कॅमेरा.
तुम्ही धोका दिला ना मला. कॅमेरा चालू ठेवला होता ना. व्हिडिओ अपलोड करू नका.
करून नको कळू दे त्यांना बी.
ना करेल. काय कळू दे?
हे हल्या कसा खातोय
गबा.
दिसन ना त्यांना बी, कितकाला रिचितोय ती.
मग उठा पहिले इथलं आणि तिकडे जाऊन बसा.
काय खाल्ले गं मोठले घास पहिले टपारे टपारे टपारे, आणि कॅमेरा चालू केलं काय खाल्लंय तिने.
मला भूक लागली, माझं पोट असं ओरडतंय, त्याच्यामुळे तुम्ही शांत बसा.
एकदम नाजूक. काय बाबा खा.